नमस्कार, मी संजय सोनवणी. सत्यशोधकच्या या भागामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आपल्याला कल्पनाच आहे, जगात कुठे हिंसाचार झाला, दहशतवादी घटना घडल्या किंवा एखाद्या बांगलादेशसारखं कुठे अचानक अराजक माजण्याची स्थिती निर्माण झाली तर सारी माध्यमं, वृत्तपत्र, सोशल मीडिया याच्या चर्चेमध्ये प्रचंड गुरफटून जातो. परंतु आपण एक सांस्कृतिक दहशतवाद हा जो प्रकार आपल्या आत्म्याला, आपल्या संस्कृतीला, आपल्या भवितव्याला आणि आपल्या गतकाळाच्या आकलनाला सगळ्यात मोठा धोका पोचवत असतो आणि तो अप्रत्यक्ष प्रकारचा एक सांस्कृतिक हिंसाचारच असतो, याकडे मात्र आपणा सर्वांचं अक्षम्य असं दुर्लक्ष होत असतं. आपण पाहतोय, मोदी सरकार आल्यापासून सांस्कृतिक क्षेत्रात जेवढे मोठ्या प्रमाणावर हस्तक्षेप झाले तेवढे भारतामध्ये पूर्वी कधीही झाले नव्हते. कोणी काय कपडे घालावेत, काय घालू नयेत, काय खावं, काय खाऊ नये या संदर्भामध्ये ते कोणी कोणाशी लग्न करावं, कोणी गंध लावावा की नाही लावावा, हिजाब घालावा की न घालावा या संदर्भात सुद्धा वायफळ चर्चांना ऊत येतो. परंतु आपण सांस्कृतिक आक्रमणाबद्दल, सांस्कृतिक दहशतवादाबद्दल आपण जरा मूकच असतो. किंबहुना मला असं वाटतं कधी कधी की आपण संस्कृतीच्या कितीही गप्पा हाकत असलो तरी आपल्याला आपल्या संस्कृतीच्या रक्षणासाठी आपण नेमकं काय केलं पाहिजे, काय दृष्टिकोन ठेवला पाहिजे याबद्दल आपण फारसे जागरूक नसतो. ए एस I म्हणजे जी आर्किओलॉजिकल सोसायटी ऑफ इंडिया आहे ती दोन हजार चौदा पासून भारताचा पुरातत्वशास्त्रीय इतिहास आहे तो सुद्धा बदलण्याच्या मागे आहे. घग्गर नदी सरस्वती आहे की नाही हे सिद्ध जरी झालं नसलं तरी शासकीय अहवालांमध्ये मात्र आता सिंधू संस्कृतीचं नाव सिंधू सरस्वती संस्कृती असं अधिकृतपणे सरकारी अहवालातच करण्यात आलेलं आहे. एक अत्यंत महत्वाची घटना दोन हजार सतरा साली घडली, ती म्हणजे मदुराईजवळ बारा किलोमीटर अंतरावर किझोडी म्हणून एक गाव आहे. तेथे पुरातत्व खात्याने संशोधन आधीपासूनच सुरू केलेलं होतं आणि मोदी सरकारला किंवा संघवादी सरकारला किंवा वैदिकवादी सरकारला अशी अपेक्षा होती की या संगम संस्कृतीमध्ये म्हणजे इसवी सन पूर्व चौथं ते दुसरं शतक या काळातल्या तेथे आपल्याला वैदिक अस्तित्वाचे काही पुरावे मिळतील अशी त्यांना आशा होती.
म्हणजे दाक्षिणात्य संस्कृती सुद्धा वैदिक प्रभावाखाली होती, वैदिकांच्या प्रभावातच तिची वाढ झाली. किंबहुना द्रविड भाषा सुद्धा वैदिक भाषेच्या प्रभाव प्रभावाखालीच वाढल्या, असं काहीतरी सिद्धांतन त्यांना करायचं होतं. दोन हजार सतरा साली प्रत्यक्ष उत्खननाला सुरुवात झाली आणि जसजसं उत्खनन होत गेलं, ट्रेंचेस घेतले गेले आणि जे अवशेष आहेत पुरातन काळातले ते बाहेर यायला लागले. ते वैदिकवाद्यांना धक्का देणारे होते, कारण त्यात वैदिक संस्कृतीचा जरासा सुद्धा अंश दिसून येत नव्हता. मग या वैदिकवादी सरकारने काय केलं? खरं तर ज्ञान परंपरा अशी असते की जी तुम्हाला दिसेल, जे तुम्हाला सापडेल ते तुम्हाला स्वीकारावं लागतं आणि त्यानुसार संस्कृतीची यथास्थित मांडणी करावी लागते. ते विपरीत असू शकतं, बाजूचे असू शकतं किंवा भलतंच असं काहीतरी निघू शकतं की ज्याचा आपल्याला अंदाज सुद्धा बांधता येणं कठीण जावं. पण ते काही असो, जे सापडतं ते सत्य मानून आपण ते स्वीकारावं लागतं आणि त्याचं आपण पुराव्यांशी आणि अन्यत्र समकालीन अन्य पुराव्यांशी सांगड घालत आपल्याला इतिहासाची पुनर्रचना करावी लागते. परंतु वैदिक सरकार हे मुळात विज्ञानवादी नाही, हे तर जगजाहीर आहे. यांच्याकडे बुद्धिवाद नावाच्या प्रकाराचं अस्तित्व नाही, हे वास्तव आहे. हे वैदिक धर्माने यांना एक झोंबी बनवून टाकलेलं आहे आणि त्यांना सगळीकडे वैदिक अस्तित्व शोधायचं असतं आणि ते दिसून आलं नाही तर ते कसं दुर्लक्ष करतात याचा पुरावा हे किझोडी येथे म्हणजे मदुराई जवळच्या उत्खननाने दिलं. झालं असं की जसजसं संशोधनामध्ये संगम संस्कृतीचे पुरावे मिळायला लागले पण त्या वैदिक संस्कृतीचा प्रभाव नाही हे सिद्ध होत गेलं, तसं तसं सरकारने केलं काय तर त्याचा निधी बंद करून टाकला आणि तिथे सत्तावीस पुरातत्व अधिकारी होते त्यांच्या बदल्या करून टाकल्या. ते उत्खनन थांबलं, त्याचं पुढे कसलंही अनालिसिस किंवा त्याचं वस्तूंचं वर्गीकरण, त्याची इतिहासाप्रमाणे काल कालानुक्रमाने जी मांडणी करायला पाहिजे होती ती झाली नाही. हे झालं दोन हजार सतरा साली. यात फक्त खासदार कनिमोळी यांनी संसदेत आवाज उठवला. ती चार ओळीची बातमी फक्त दक्षिणेतल्याच पेपरला छापून आली. भारतातल्या वृत्तपत्रांना किंवा सोशल मीडियावर रात्रंदिवस नंगानाच करत व्यस्त असणाऱ्या लोकांना त्याचं काही घेणं देणं नव्हतं. त्यांनी त्याकडे सपशेल दुर्लक्ष केलं. संगम संस्कृती ही दक्षिणेतली सर्वात प्राचीन अत्यंत महत्वाची संस्कृती. द्रविड भाषा या अत्यंत स्वतंत्र, कारण दक्षिण भारताचं जे जिओलॉजिकल किंवा भूगर्भशास्त्रीय प्रारूप जे आहे तेच वेगळं असल्यामुळे तेथील भाषा वेगळी असणं, तिथली मानसिकता वेगळी असणं, तिथली संस्कृती वेगळी असणं हे स्वाभाविकच आहे.
तिथली समाजव्यवस्था सुद्धा वैदिक समाजव्यवस्थेशी कधीही मेळ खात नव्हती. म्हणजे त्यांची वाटणी कशी होती, समुद्राकाठी राहणारे लोक त्यांचं वेगळं नाव, मैदानी भागात राहणारे पशुपालन करणारे लोक त्यांचं वेगळं नाव, पर्वताळ प्रदेशात किंवा वन्य प्रदेशात राहणारे लोक त्यांचं वेगळं नाव, नद्यांच्या काठी राहून मासेमारी वगैरे उपजीविकेचे व्यवसाय करणारे लोक त्यांचं वेगळं नाव. तेथे चातुर्वर्ण नावाची भानगड असा संबंधच नव्हता, कारण तिथे वैदिक धर्म कधी गेलाच नव्हता. त्याचा प्रभाव पडायला सुरुवात होतो तर चौथ्या पाचव्या शतकानंतर, त्याच्या आधी नाही. आणि याचंच संगम साहित्यामधूनच त्याचे पुरावे, लिखित पुरावे मिळतात. असं असूनही यांना एक आशा होती की इथे आपल्याला वैदिक संस्कृतीशी संबंध असल्याचं काहीतरी दाखवता येईल. म्हणजे यांना काय चुल्हानं जरी सापडली असती, गो गोलाकाराची म्हणा, चौकोनी म्हणा, चुल्हानं किंवा ज्याला आपण धातूच्या वितळवण्याच्या भट्ट्या असतात त्या जरी सापडल्या तरी त्याला हे लगेच यज्ञकुंड वगैरे नाव देऊन मोकळे होऊ शकत होते. परंतु इथली सगळी ती संरचना जी आहे, चुलीची रचना सुद्धा जी आहे ती अत्यंत वेगळी असल्यामुळे ते सुद्धा त्यांना जमेना. तिथल्या विहिरींची रचना वेगळी, घरांची रचना वेगळी, गृहबांधणीसाठी वापरलेलं तंत्र वेगळं, त्यांचं रस्त्याची पद्धत वेगळी, हे सगळं अलगत्व, सांस्कृतिक अलगत्व जे आहे किंवा सांस्कृतिक स्वातंत्र्य जे आहे ते त्यातनं निष्पन्न होत होतं. परंतु सरकारने सत्तावीस अधिकारी तर बदल्या केल्याच, निधी देणं सुद्धा थांबवलं आणि संशोधन बंद पडलं. या सांस्कृतिक आक्रमणामुळं होतंय असं की आपण आपली संस्कृती कशी घालवून बसतोय दिवसेंदिवस, आणि शेवटी पुरातत्वीय खात्याचे जे अहवाल येतात त्यातलंच लोकांना ते सत्य वाटतं, कारण ते शास्त्रशुद्ध असतं ना, मग ते खरं वाटतं आणि भविष्यातल्या पिढ्या सुद्धा त्याचा नकळतपणे पाठपुरावा करत जातात, तेच मानत जातात आणि त्याचंच रिपिटेशन करत जातात. अशा रीतीने सांस्कृतिक विस्मरण ज्याला जे आपण म्हणतो ते सांस्कृतिक विस्मरण व्हायची सवय लागते आणि आतापर्यंत तेच घडत आलेलं आहे. नवीन लोक खूप प्रयत्न करतायत आपल्या परीने शोधायचा, पण त्यांच्यात सुद्धा दोष काय आहे की ते सुद्धा सांस्कृतिक अस्मितावादाने म्हणा का सांस्कृतिक अहंगंडाने एवढे ग्रासले गेलेले असतात की ते सुद्धा जे निष्कर्ष काढतात, आकलन जे करतात ते सुद्धा विपरीत असतं. त्यामुळे खऱ्या अर्थाने संस्कृती म्हणजे काय, संस्कृती खरी काय होती आणि तिचं आपण आकलन कसं करायचं याचं सत्य वास्तवदर्शी चित्र आपल्या समोर उभं राहत नाही. आपण आपली फसवणूक करतो, आपण भावी पिढ्यांची फसवणूक करतो आणि एका अर्थाने ज्ञान केंद्री नाही, ज्ञानवादी नाही, तर आपण मतिमंद समाज निर्माण करण्याच्या मागे लागतो. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि हे अत्यंत गांभीर्याने सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. हे जरा दक्षिणेतलं, महाराष्ट्रातही महाराष्ट्रातही आतापर्यंत जी जी काही उत्खनन झालेली आहे ती मधुकर केशव ढवळीकरांसारखे असोत, वावी मिराशींसारखे असोत, या संशोधकांनी अजय मित्र शास्त्रींसारखे असोत, असे जे असंख्य वैदिक विद्वान आहेत, म्हणजे म्हणतात स्वतःला विद्वान, आणि त्यांच्यात काय कोणाला विद्वान ठरवायचं ते त्यांच्याच हातात असल्यामुळं ते स्वयंघोषितच विद्वान असतात, हे उघड आहे. परंतु त्यांनी जे महाराष्ट्राच्या संस्कृतीचं सुद्धा जे आकलन केलेलं आहे किंवा जे मांडलेलं आहे ते जाणीवपूर्वक सातवाहन हे दुरान्वयाने सुद्धा ब्राह्मण नसताना त्यांना ब्राह्मण ठरवायचा प्रयत्न करणं, जे पांडवलेणी ही बौद्ध लेणी असताना सुद्धा ते पांडवलेणी पांडवलेणी म्हणूनच असणं हजारदा वापर आजही वापरात आणलं जाणं हे सिद्ध झालेलं असू नये. या अशा प्रकारची किंवा नाणेघाटातल्या शिलालेखात खरं तर वैदिक देवतांना अभिवादन नाहीये सुरुवातीला, पण काही यज्ञ केले याचं वर्णन आहे. हे बघून एक बाई यज्ञ करू शकते का? वैदिक धर्मामध्ये स्त्रीला यज्ञ करता येत नाही, हे धर्मशास्त्र वैदिक धर्मशास्त्रांनीच लिहून ठेवलेलं वास्तव आहे. असं असताना सुद्धा त्या शिलालेखांमध्ये आलं म्हणून मग ते ब्राह्मणच होते, किंवा नाशिकच्या बौद्ध लेण्यातील शिलालेखात एक ब्राह्मण हा शब्द फक्त आला म्हणजे ते ब्राह्मणच होते, अशा प्रकारचे दिसा आणि घाईचे निष्कर्ष काढून, कारण त्या एक ब्राह्मण शब्दाच्या आधीचे आणि नंतरचे सगळे शब्द तुटलेले आहेत हे सरळ सरळ आपल्याला दिसतंय आणि त्यांनी ते मान्यही आहे, तरी सुद्धा निष्कर्ष काढताना मात्र अत्यंत हेकेखोरपणे वैदिक संस्कृतीचं महात्म्य लोकांवर ठसवण्यासाठी त्याचा दुरुपयोग केला जातो. आणि हे दुरुपयोग गेले दीडशे दोनशे वर्ष जेव्हापासून छपाईची कला आली आणि ग्रंथरूपाने प्रकाशित व्हायला लागलं, तर यांनीच त्यात पुढाकार घेतल्यामुळे लोकांच्या मनामध्ये किंवा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आजही एक संभ्रमावस्था आहे आणि खोलात जाऊन अभ्यास करण्याची आपली प्रवृत्ती नसल्यामुळे हे सांस्कृतिक अपहरण जे होत आहे ते आपण सहन करावं लागतं, कारण आपली स्वतःचीच ती दृष्टी नाही. आपल्याला स्वतःला खोलात जाऊन नेमकं काय आहे ही पाहायची वृत्ती नाही, त्यामुळे हे असं होतं. द्रविड संस्कृती स्वतंत्र आहे, महाराष्ट्राची संस्कृती स्वतंत्र आहे, कारण या संस्कृतीवर भूगर्भीय शास्त्राचा म्हणजे त्याचा भूगोल काय आहे, त्याची भूरचना कशी आहे, तिथलं लोकल जिओ मॅग्नेटिझम काय आहे, भू गुरुत्व काय आहे, या सगळ्या गोष्टींचा परिणाम सामुदायिक मानसशास्त्रावर होतो आणि संस्कृती हे मानसशास्त्राचं प्रकटन असतं. हे आपण लक्षात न घेता त्या वैदिक भाषा, वैदिक संस्कृती, वैदिक धर्म, वैदिक देवता, खरं म्हणजे वैदिक देवता आज भारतामध्ये कोणीही पूजत नाही, हे वास्तव आहे. असं असताना सुद्धा वैदिक लोकच या संस्कृतीचे निर्माते कसे हे ठासून वारंवार वारंवार सांगायचा प्रयत्न होतो, हे अत्यंत दुर्दैवाचं आहे. याच्यातून निर्माण झालेली गोष्ट अशी की प्रल्हाद पटेल यांनी एक समिती नेमली, सोळा सदस्यीय, भारताचा गेल्या बारा हजार वर्षाचा इतिहास लिहिण्यासाठी. आणि त्यात लोक कोण आहेत? बाराच्या सोळाच्या सोळा सदस्य, बारा हजार वर्षाचा इतिहास शोधणारे सदस्य सगळेच्या सगळे उत्तर प्रदेशातले आहेत. नुसते उत्तर प्रदेशातले नाही, ब्राह्मण आहेत. एवढंच नाही, ते फक्त संस्कृत भाषा ते तज्ज्ञ सुद्धा त्यात आहेत, परंतु त्यात पाली भाषेचा नाही, प्राकृत भाषांचा नाही, आसामी किंवा नॉर्थ ईस्टच्या भाषांचा नाही, द्रविड भाषांचा एकही तज्ज्ञ त्याच्यामध्ये घेतलेला नाही, एकही महिला सुद्धा त्यात घेतलेली नाही. आदिवासी संस्कृती जणू काय अस्तित्वातच नाही अशा रीतीने ती समिती बनवण्यात आली. आता हे इतिहास लिहायचं काम चालू आहे, ते अभ्यासक्रमात येणार आहे. हे प्रल्हाद पटेल आणि त्यावेळेचे सांस्कृतिक मंत्री त्यांनी घोषित केलेलं होतं. आता त्यांचं सरकार परत म्हणजे थोडंसं दुबळ आहे पण आलंय ना, ते कदाचित वेगाने तसं आता इंजिनिअरिंग किंवा I I एमच्या अभ्यासक्रमामध्ये हे वैदिक विज्ञान, वैदिक संस्कृत वगैरे भाग आणलेलेच आहेत सध्याही, तर ते अजून वेगाने पुढे आणू शकतील आणि आपली संस्कृती आपल्या हातातनं जाईल. आपण त्या समितीला विरोध केला नाही. महाराष्ट्रात घ्या, भारतात घ्या, कोणाचाही आवाज त्यातनं <clears throat> विरुद्ध उठला नाही. द्रविड संस्कृती हे जे मदुराईजवळचं आपण आत्ताच पाहिलं, त्याच्याबद्दलही कोणी आवाज उठवलेला नाही. तर आपण जर आवाज उठवणार नसू तर आपण आपल्या संस्कृतीची हत्या करायला आपण स्वतः पण जबाबदार असू, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि सर्वांनीच सांस्कृतिकदृष्ट्या सावध राहायला पाहिजे. जर आपण आपल्या संस्कृतीबद्दल सजग राहिलो नाही, जागरूक राहिलो नाही, तर आपल्याला संस्कृती सोडून जाईल आणि आम्हाला कधी संस्कृतीच नव्हती असा कंठशोष करावा लागेल आणि त्यावेळेस कुणीही आपल्या मदतीला येणार नाही. त्यामुळे हीच वेळ आहे आपल्याला आपली संस्कृती नेमकी काय आहे, त्यात जे काही असेल ते ते स्वीकारायची आपली तयारी आहे, परंतु जी आहे तीच तीच आपल्या समोर आली पाहिजे. कंटॅमिनेटेड केलेली, प्रदूषित केलेली संस्कृती जर आपल्या समोर आली आणि जे नाहीच ते खोटं म्हणून जर आपल्यावर लादलं गेलं तर मात्र आपल्यासारखे दुर्दैवी दुर्भागी आपणच असू. सर्वांना मी आवाहन करतो की सत्य शोधन करा, सत्याच्या पाठीमागे लागा आणि संस्था समजावून घ्या. ते कटू असेल, गोड असेल, परंतु ते समजावून घेणं गरजेचं आहे. आपणही सांस्कृतिक अस्मिता दाखवण्याच्या नादामध्ये खोटेपणा करणं सुद्धा चुकीचं ठरेल असं मला वाटतं. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, या चॅनेलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स लिहा. मी शक्य झाल्यास उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद, नमस्कार.